नऊ चाळीसला आलेला आहे. नऊ चाळीसला कॉल आलेला आहे आणि आम्ही घटनास्थळी आल्यानंतर अ, पाहिल्यानंतर म्हणजे जे प- जे कोकलँड आहे त्याच्यामध्ये तीन व्यक्ती अडकलेले होते, तर त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि जे सपोर्ट वॉल जे आहे ते सपोर्ट वॉल ते कोकलँडवरती गे- पडले नाही का, ते पडल्यानंतर ते मग त्याच्यामध्ये ते व्यक्ती अडकलेले होते, तर त्यांना बाहेर काढण्यात आलं.
अ, कुल किती कर्मचारी या बचाव कार्यात लागलेले आहेत?
अ, गंजीपेठ केंद्राचे पाच कर्मचारी आणि कॉटन मार्केटचे तीन कर्मचारी असे दोन केंद्राचे अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत सध्या. आणि अधिक
आता इथली जे वा- वाजेपर्यंत हे सतत चालू राहणार.
आता आता सध्या तर बचाव कार्य चालू आहे. म्हणजे जे जे व्यक्ती होते आम्हाला जे म्हणजे त्यांच्याकडून जी माहिती मिळा- मिळाली त्याच्यानुसार त्या तीन व्यक्तींना आम्ही बाहेर काढण्यात आले आणि त्यांना मेयो हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्समध्ये अ, पाठवण्यात आले. त्यांचे नाव होते अजित परमनिक म्हणून, स- वय त्यांचं सव्वीस आहे. ते होते ते ड्रायव्हर होते, ऑपरेटर. दुसरे होते मनीष नागेश्वर आणि तिसरे होते चिंटू कुमार. असे तीन अ, कर्मचारी त्यांचे होते ज्यांना रेस्क्यू केले.
जे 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 कर्म.
ते आता म्हणजे ते सध्या तर म्हणजे त्यांना काय हे नाही ला- म्हणजे जास्त काही लागलेलं नाहीये, पण त्यांना मुक्का मारा लागलेला आहे, तर त्यांना ते हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. आता ते तिथलं सांगता नाही.
हटवायला किती वेळ लागेल, काय सांगा?
आता ते मलमा हटवण्यासाठी सर त्याला हायड्रोलिक म्हणजे त्याला मोठ्या मशीनी वगैरे लागतील, त्या मशीन येईल तेव्हा ते मलमा हटेल.
आणि एक मागची बिल्डिंग आहे, तेही धोकादायक झालेली आहे, वाकलेल्या स्थितीत दिसत आहे. कुणाची बिल्डिंग आहे आणि तुम्ही काय कारवाई केलेली आहे, त्याच्यावर काय सांगा?
आता ते जे ते बिल्डिंग जे आहे ते विजय केवल रमानी यांची बिल्डिंग आहे आणि ती बिल्डिंग म्हणजे स्टोअर चंदन एंटरप्राइजेस म्हणून आहे. तर अ, तिथे म्हणजे तिथे कुणीच नाही आहे सध्या. तिथे पोलीस बंदोबस्त त्या पो- म्हणजे पोलीसवाल्यांना म्हणजे त्यांना सांगण्यात आलेले आहे, तर ते ते तिथे स्टँड आहेत आणि तिथे कोणाला जाण्यास म्हणजे तिथे जाऊ देत नाहीये. बिल्डिंग पूर्ण खंगार झाल्यामुळे ते कधी पण काही होऊ शकते, त्याच्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने तिथे कोणाला अ, जवळपास थांबू देत नाहीये.